28 जुलैच्या रात्री कोल्हापुरातील नांदणीच्या जैन मठातून महादेवी हत्तीणीला अंबानीच्या वनतारामध्ये नेण्यात आलं. तेव्हापासूनच महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. गेल्या 33 वर्षापासून जैन मठात असणारी महादेवी वनतारात गेल्यामुळे लोकांमध्ये भावनिक लाट निर्माण झाली आहे. आमची महादेवी आम्हाला परत द्या अशी मागणी करण्यात येते. यामध्ये सर्वपक्षीय नेते सुद्धा एकवटल्याचं चित्र पाहायला मिळतंय. peta संस्थेच्या आरोपानंतरच महादेवीला हलवण्याची तयारी सुरू होती. सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेली ही लढाई शेवटी पेटाने जिंकली आणि महादेवीला वनतारात जावं लागलं. पण पेटाच्या अधिकाऱ्यांनी अंबानीसाठी काम केल्याचा आरोप माजी खासदार Raju Shettiंनी केलाय. त्यांनी पोस्ट करत या संबंधीचे पुरावे सुद्धा सादर केलेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहूयात की खरंच पेटाने अंबानीसाठी काम केलंय का? Raju Shettiंनी केलेल्या आरोपात किती सत्य आहे, पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर महादेवी हत्तीणीचं प्रकरण हे थोडक्यात जाणून घेऊयात. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यात महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर नांदणी म्हणून एक गाव आहे. त्या गावात 1300 वर्षांचा इतिहास लाभलेलं जैन मठ असून त्याचं नाव स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ असं आहे. या मठात सुमारे 600 वर्षांपासून हत्ती पाळण्याची परंपरा आहे. हे हत्ती इथल्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होत असतात. 1992 साली मठात माधुरी नावाची हत्तीण आणली गेली होती. तेव्हा तिचं वय अवघं 6 वर्ष होतं. मठात आल्यानंतर माधुरीच्या नावासोबत महादेवी हे नाव जोडण्यात आलं. ती मठाच्या प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात सहभागी असायची. त्यामुळे मठावर श्रद्धा असणाऱ्या 746 गावांमधील लोकांशी महादेवीचा संपर्क येत होता. शिवाय फक्त नांदणी आणि तिच्या आसपासच्या गावाबद्दल बोलायचं झालं तर हे मठ सर्व धर्मियांसाठी आस्थेचं स्थान होतं. त्यामुळे नांदणी आणि आसपासच्या गावासोबत महादेवीचा संपर्क होता. शिवाय तिच्या संचारासाठी 17 एकर जमीन असल्यामुळे ती मठाच्या आसपासच्या गावकऱ्यांना दररोज दिसायची. तिचा प्रेमळ व्यवहार आणि आनंदी भावामुळे ती सगळ्यांसाठी जिव्हाळ्याचा विषय बनली होती. पण 2018 मध्ये महादेवीची देखभाल करणारा माहूत नागप्पा याला हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्याची प्रकृती पहिल्यासारखी राहिली नाही. त्यामुळे डॉक्टरांनी त्याला माहुताचं काम सोडण्याचा सल्ला दिला. परिणामी महादेवीच्या देखरेखीसाठी एखादा प्रशिक्षक माहूत मिळत नाही तोपर्यंत महादेवीला गडचिरोलीच्या हत्ती केंद्रात ठेवण्याची तयारी झाली होती. तत्कालीन खासदार Raju Shettiंनी तसं पत्रही लिहिलेलं. दरम्यान 2019 मध्ये प्राण्यांच्या संरक्षणासाठी आणि हक्कासाठी लढणारी संस्था पेटाने महादेवी हत्तीणीची हेळसांड होत असल्याचा आरोप केला. त्यांनी दिल्लीच्या उच्च अधिकारी समितीकडे याची तक्रारही केली. त्यानंतर 2023च्या ऑक्टोबर महिन्यात एका टीमकडून पर्यवेक्षण करण्यात आलं आणि डिसेंबर महिन्यात महादेवीला मठातून हलवण्याचे आदेश आले. 2024च्या एप्रिल महिन्यात मठाने मुंबई उच्च न्यायालयात त्याला आव्हान देत महादेवीला हलवण्याच्या निर्णयावर स्टे आणला. दरम्यान 16 जुलै 2025 रोजी उच्च न्यायालयाने महादेवीला गुजरातच्या वनतारात नेण्याचा निर्णय कायम ठेवला.
पण मठाने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आणि 28 जुलैला सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा महादेवी हत्तीणीला गुजरातमधील अंबानीच्या वनतारात नेण्याचे आदेश दिले. महादेवी वनतारात गेल्यामुळे कोल्हापुरात वातावरण तापल्याचं चित्र दिसतंय. स्थानिक आरोप करतायत की अंबानीच्या दबावामुळे आणि पेटाने खोटे कागदपत्र दाखवल्याने महादेवी हत्तीण वनतारात गेली. त्यामुळे अंबानी उद्योग समूहाच्या सर्व प्रोडक्ट्सवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय कोल्हापूरकरांनी घेतलाय. काहींनी तर थेटपणे जिओच्या कस्टमर केअरला फोन करून आमची महादेवी परत द्या अशी मागणी केली आहे. तर जिल्ह्यात एका दिवसात जवळपास 10,000 लोकांनी आपलं सिम कार्ड पोर्ट केल्याची माहिती समोर येते. तसंच सोशल मीडियावर सुद्धा महादेवी हत्तीणीला परत करा असा सूर आळवण्यात येतोय. तर महाराष्ट्रातून रोजगार आणि कंपन्या गुजरातला नेल्या, आता प्राणी सुद्धा घेऊन जात आहे, अशा सुद्धा पोस्ट सोशल मीडियावर दिसतात. आता यात मूळ विषयावर येऊयात. माजी खासदार raju shetti, आमदार सतेज पाटील, आमदार विनय कोरे आणि इतर स्थानिक नेतेही या आंदोलनात सहभागी झाले. यात माजी खासदार शेट्टींबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी आपल्या सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत peta ही संस्थान अंबानी उद्योग समूहासाठी काम करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. शेट्टींनी लिहिलंय की पेटाच्या अधिकारी खुशबू गुप्ता यांनी 2020 साली माझी जयसिंगपूर येथील कार्यालयात येऊन भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांनी nandani math चे भट्टारक महाराज आणि विश्वस्त यांची समजूत घालून माधुरी हत्ती अंबानी यांच्या नव्याने होत असलेल्या वनतारा या खासगी प्राणी संग्रहालयात पाठवून द्या अशी विनंती केली. त्याबरोबरच या हत्तीणीच्या बदल्यात अंबानी उद्योग समूहाकडून 2 कोटी रुपयाची देणगी nandani math आस देण्याचा प्रस्तावही त्यांनी मला दिला होता. भट्टारक महाराज आणि विश्वस्त यांच्याशी चर्चाही न करता तो प्रस्ताव मी फेटाळून लावला. अखेर peta खोटा आरोप आणि चुकीचे कागदपत्र तयार करून माधुरी हत्तीणीला घेऊन गेले, अशी पोस्ट शेट्टींनी शेअर करत त्यासोबत त्यांनी पेटाचे आपल्या इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या फोटोचा स्क्रीनशॉट सुद्धा पोस्ट केलाय. आता त्यांच्या या आरोपानंतर बोलायचं झालं तर 2018 मध्ये त्यांनी महादेवी हत्तीणीला गडचिरोलीत नेण्यासाठी पत्र लिहिल्यामुळे ते सुरुवातीपासून मठाच्या आणि महादेवीच्या संपर्कात असल्याचं दिसतंय. त्यामुळे peta संस्थेचे अधिकारी महादेवी हत्तीणीसाठी त्यांच्याकडे आल्याचं नाकारताही येणार नाही आणि peta संस्थेकडून त्यावर प्रतिक्रिया न आल्यामुळे त्याला दुजोराही देता येणार नाही. याशिवाय raju शेट्टींनी आणखी एक फोटो शेअर केलाय, ज्यामध्ये वनतारातील कर्मचारी एका हत्तीच्या आजूबाजूला दिसतायत. त्यांच्या कॅप्शनमध्ये शेट्टींनी आरोप केलाय की nandani math मध्ये माधुरी हत्ती 33 वर्ष साखळदंडाने बांधून असल्यामुळे तिच्या पायाला जखमा झाल्या असल्याचा आरोप पेटाने केलाय. पण खालील फोटोत हत्ती अंबानीच्या वनतारामधील आहे. या हत्तीच्या पायाला सुद्धा बांधून ठेवण्यात आलंय. मग हे हत्ती मुक्त संचार कसा करतात याचा खुलासा पेटाने करावा. त्याचबरोबर वनतारामधील हत्ती अंबानी कुटुंबाच्या कार्यक्रमात राजरोसपणे कोणत्या नियमाने वापरले जातात याचाही खुलासा वनतारामधील अधिकाऱ्यांनी करावा. तसंच आजपर्यंत वनतारात किती प्राणी आलेत, किती दगावलेत याचाही लेखाजोगा द्यावा असं raju शेट्टींनी लिहिलंय.
तर शेट्टींनी डोनाल्ड ट्रम्प यांची मुलगी इवांका ट्रम्प हिचा एका हत्तीसोबतचा फोटो शेअर केलाय आणि त्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की दुसऱ्यांना शहाणपण शिकवणाऱ्या पेटाकडे याचे उत्तर आहे का? या फोटोमध्ये उभी असलेली डोनाल्ड ट्रम्प यांची मुलगी इवांका ट्रम्प, तिच्या मागे गौरी नावाची हत्तीण आहे. वनतारा प्रोजेक्टमधील ही पहिली रेस्क्यू केलेली हत्तीण. या हत्तीणीला एकाच ठिकाणी असं राहिल्याने आर्थरायटिस आजार झाला होता. त्यानंतर तिला रेस्क्यू केलं. विशेष म्हणजे ही हत्तीण अनंत अंबानीच्या लग्नात 3 दिवस एकाच ठिकाणी उभी होती. त्यावेळी इवांका ट्रम्प हिने काढलेला गौरीसोबतचा हा फोटो. #PETA Ambani का बेटा, #Madhuri हत्ती, #Mahadevi हत्ती असं शेट्टी यांनी लिहिलंय. सध्या सर्व स्तरावरून peta या संस्थेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तसं पेटाच्या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवर सुद्धा पेटाला अंबानीकडून पैसे भेटल्याचा आरोप करण्यात आलाय. आता तुम्हाला या आरोपांवर काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.